तर आपल्या किचनमधील हा एक नवीन मेंबर आहे वंडरशेफचा, सर्विंग कॅस्टल आहे. तर हे आपल्याला याची प्राईस दाखवते मी आधी. दोन हजाराची प्राईज आहे, पण हा आपल्याला एक हजाराच्या आतच मिळून जातो ऑनलाईन. तर बघा याच याला छान अशा लीड्स पण आहे, म्हणजे आपल्याला वेगळं झाकण ठेवायची गरज नाही. आपण गरम पदार्थ ठेवला तो गरमच राहील, थंड ठेवला तर थंडच राहील. तर ही याची छोटी साईज आहे, आपल्या हाता एवढी म्हणजे एवढी आहे ही, आणि ही मोठी साईज. तर तुम्हाला कसा वाटला हा प्रोडक्ट कमेंट करून नक्की कळवा. याची प्राईज मी घेतलेला आहे आठशे नव्याण्णवला, कमी जास्त होत असते. तर तुम्ही बघू शकता, हा बघा टू पीस सेट आहे आणि व एक वर्षाची याला वॉरंटी मिळालेली आहे. तर बघू, एक सोळा सेंटीमीटर आणि एक चौदा सेंटीमीटरचा असा हा बाऊल आहे.